G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोंभळी येथे विद्यार्थ्यांनी अनोखे रक्षाबंधन साजरे केले. रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कोंभळी येथे विद्यालयाचे मुख्याध्यापक अनवरुद्दीन नसरुद्दीन सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग सचिव सुनील गोरखे यांच्या नियोजनानुसार सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये वृक्षाबंधन व रक्षाबंधन साजरे केले. भविष्यकाळामध्ये निर्माण होणारे ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम टाळून वसुंधरेला आणि त्यावरील सजीव सृष्टीला जिवंत ठेवण्यासाठी वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे, असे मार्गदर्शन चांगदेव जायभाय यांनी केले. तसेच वाढती गुन्हेगारी, स्त्रियांवर होणारे अत्याचार आणि समाजाच्या स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी बालवयातच विद्यार्थ्यांना रक्षाबंधन रक्षाबंधनासारख्या उत्सवातून संस्कार होणं गरजेचे आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा कांबळे यांनी केले. विद्यालय परिसरातील झाडे विद्यार्थिनींनी वाटून घेतली आणि प्रत्येक झाडास प्रत्येक वर्गातील शिक्षकांसह विद्यार्थिनींनी आकर्षक भव्य आकाराच्या राख्या बांधून भविष्यकाळातील ऑक्सिजनाचा सुयोग्य पुरवठा तसेच पर्जन्यमान आणि ग्लोबल वॉर्मिंगच्या धोक्यापासून बचाव व मानव प्राण्यांसाठी विघातक असणाऱ्या गोष्टींपासून बचाव करण्याचा आवाहन वृक्षवल्लींनी या ठिकाणी केले आहे. विद्यालयातील सर्व विद्यार्थिनींनी आपल्या बंधुत्व तुल्य विद्यार्थ्यांना प्रेमपूर्वक रक्षाबंधन केले. तसेच भविष्यकाळात आपल्या सर्व बहिणींचे रक्षण करण्याची जबाबदारी घेऊन या भावांनी मिठाई देऊन सदैव पाठीशी उभ्या राहण्याचे आश्वासन दिले. विद्यालयातील सर्व भावा बहिणींच्या पवित्र नात्यासाठी प्रेरणा देणारे आणि पर्यावरण रक्षणासाठी संदेश देणारे आणि नीतिमूल्यांचे शिक्षण देणाऱ्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. वरील पंचक्रोशीतील नागरिकांनी देखील या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. मुख्याध्यापक अमरुद्दीन नसरुद्दीन सिद्दीकी, सुनंदा कांबळे, सुनील गोरखे, चांगदेव जायभाय, योगेश डमाळे, उमेश आखाडे, गंगाराम उमरे, संजय राठोड, निखिल काशीद पाटील, गणेश खंडागळे, R K Shirsat, S S Gaikwad, B T Shinde यांच्याबरोबर अनेक जण सहभागी झाले होते.
Vivekananda पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. एस टी स्टँड समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली.
शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. M P S C, U P S C, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. एस टी स्टँड समोर कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.